नमस्कार. शेवटी होत्याचं नव्हतं झालेलं असतं. सुमित्राने जानकीवर हात उचललेला असतं आणि सुमित्रा जानकीला हवं तेवढं बडबडलेली असते. तेव्हा मात्र ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषिकेश सुमित्राजवळ जातो आणि सुमित्राला म्हणतो, आई तू असं का वागतेस? आई प्लीज जानकीवरती विश्वास ठेव. तू जानकीशी ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे. प्लीज आई असं नको वागूस. जानकी काहीच खोटं बोलत नाही. जानकी जे काही वागते ते योग्य वागते आई. आई आत्तासुद्धा ही ऐश्वर्या आणि सारंग तुला फसवतायत. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऋषिकेश तू तर काही बोलूच नकोस. अरे तू तर मला परकं केलंस आणि या सुमित्राला परकं करून तू या पार्वतीला जवळ केलंस. ऋषिकेश तुला हेच पाहिजे होतं ना की तुझ्या आईला सगळे अधिकार मिळू देत म्हणून. झाले बाबा, तुझ्या आईला सगळे काही अधिकार दिले, तुझ्या मनासारखं झालं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई असं का बोलताय तुम्ही? अहो माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. प्लीज I please समजून घ्या ना. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, हे बघ जानकी, मला तुझ्याशी बोलायचं नाही. जानकी एक गोष्ट मला कळून चुकली की तू किती खोटं वागतेस. तेवढ्यात मात्र ऋषिकेश बोलतो, बस झालं आई, बस झालं. अगं खोटं तू वागतेस आई, असं वागून तुला काय मिळतंय? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू जानकीला ओळखत नाहीस का? अगं ही ऐश्वर्या प्रत्येक वेळेला खोटेपणा करून घरात त्रास दिलाय आणि तू मात्र तिला साथ देतेस. आई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. प्लीज I please समजून घे. तेव्हा मात्र मोठ्याने सुमित्रा बोलते, ऋषिकेश आता सुद्धा तू तुझ्याच बायकोची बाजू घेतोयस आणि काही झालं तरी सुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही. मला आता समजून चुकलंय की तुम्ही काय लायकीचे आहात ते. आणि काही झालं तरी सुद्धा मी आता एक गोष्ट मात्र ठरवून ठेवले, ती म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे. तेवढ्यात मात्र सौमित्र तिथे येतो आणि सौमित्र मोठ्याने बोलतो, पुरे झालं आई, एवढं पण जानकी वहिनीला बोलू नकोस की स्वतःची स्वतःला लाज वाटेल. आई प्लीज जरा विचार कर, जानकी वहिनीशी तू ज्या पद्धतीने बोलतेस ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा लगेच सुमित्रा मोठ्याने बोलते, सौमित्र अरे काय बोलतोयस तू? अरे जरा विचार कर, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. अरे तू असं कसं काय वागू शकतोस? खरं सांगायचं तर तू माझ्या बाजूने उभं राहायला पाहिजेस. त्यावेळेला लगेच मोठ्याने सौमित्र बोलतो, तुझ्या बाजूने? आई कसा राहू तुझ्या बाजूने उभा, तूच सांग. खरं तर मला तुझ्या कोणत्याच गोष्टी पटत नाहीत.
खरं सांगायचं तर आई, मला तुझ्या या गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय. मुळात तू स्वतःचाच विचार करतेस. मुळात जानकी वहिनी कधीच खोटं बोलत नाही आणि तुला पुरावाच पाहिजे ना ऋषिकेश दादा, पुरावा दाखव. आणि ऋषिकेश स्वतःच्या मोबाईलमधला पुरावा दाखवतो, ज्यामध्ये ऐश्वर्या आणि लता बोलत असतात. तो पुरावा ऐकताच सुमित्रा कोसळलेली असते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आई हे सर्व खोटं आहे. आई माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज, I please, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई आता सुद्धा तू खोटेपणाच केलास, मागच्या वेळेला सुद्धा तू या या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवलास आणि माझ्या बायकोला खोटं पाडलंस आणि आता सुद्धा तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आई, मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, ऋषिकेश मला माफ कर, मी जानकीला प्रत्येक वेळेला ओळखायला चुकते. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही आहे आणि खरं सांगायचं तर हा विषयच मला नको, प्लीज प्लीज समजून घे आणि समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण काहीही झालं तरी सुद्धा माझ्याशी ज्या पद्धतीने बोललं जातंय ती पद्धत चुकीची आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, जर का हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलंय ऐश्वर्या, सारंग तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी खोटं बोललात त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, सारंग तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात आणि यासाठी तर मी तुम्हाला शिक्षा देणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, एकदा तरी माझा विचार करा, मला नाही वाटत की मी काही खोटं बोलले म्हणून. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, आई आई प्लीज विचार कर, ऐश्वर्या खोटं नाही बोलू शकत. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय आता ताणू नका, कारण या विषयावर बोलण्यात मला इंटरेस्ट राहिला नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा सुमित्रा लताला घराबाहेर फरफटत काढत असते आणि ती म्हणत असते, चालती पड, माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी आलीस काय? माझ्या जानकीमध्ये आणि माझ्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलास काय? मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश त्या खोट्या पार्वतीला घराबाहेर हकलतो आणि म्हणतो, आई हे तर काम झालं, पण सारंग आणि ऐश्वर्याचं काय? ज्यांनी हा गुन्हा केला त्यांना मात्र तू घरातच ठेवलंयस. आई मला मान्य आहे, जे काही केलं ते या बाईने केलं, पण त्यांना पूस मात्र या दोघांची होती. त्यांना मुद्दामून जानकीला या घराबाहेर काढायचं होतं आणि त्याचसाठी त्यांनी हे सर्व केलं. पण आता मात्र मी या गोष्टीसाठी जानकी आईला माफ करणार नाही आहे आणि प्लीज तू या गोष्टीसाठी तिला माफ करू नकोस. त्यावेळेला जानकी सुमित्राला बोलते, आई ऋषिकेश अगदी बरोबर बोलतायत. काय चुकीचं बोलतायत ऋषिकेश? ऋषिकेशचं जे काही बोलणं आहे ते योग्यच आहे, कारण मला ते कळून चुकलंय. आई ऋषिकेश काही चुकीचं बोलत नाही आहेत. मुळात आई तुम्ही जे वागलात ते चुकीचं वागलात. तुम्ही या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवलात पण माझ्यावरती नाही. जेव्हा मला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिला नाहीत आणि या गोष्टीसाठी आई मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने वागता ना आई, ती पद्धत चुकीची आहे, पण तुम्हाला स्वतःलाच वाटतं की तुम्ही अगदी योग्य वागता. नाही आई, मी तुम्हाला या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश सुमित्राला बोलतो, बघितलंस आई, ही जानकी प्रत्येक वेळेला तुझा विचार करणारी, पण आज मात्र ही जानकी स्वतःचा विचार करते, कारण तिला कळून चुकलंय की आईंशी कसंही वागलं, कितीही प्रेमाने वागलं, जेव्हा बाजू घ्यायची असते तेव्हा मात्र आई जानकीला एकटं पाडतात आणि त्या ऐश्वर्याचीच बाजू घेतात. बरोबर ना जानकी? त्यावेळेला जानकी बोलते, हो ऋषिकेश, मला कळून चुकलं, कितीही माया लावली, कितीही प्रेम केलं तरी मी आईंची मुलगी म्हणून कधीच या घरात राहू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा जानकीची नाराजी दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.